maharashtra राज्य बॉक्सिंग संघटनेच्या उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट शेख गफ्फार अकबर यांची निवड झाली आहे. maharashtra राज्य बॉक्सिंग संघटनेच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट शेख गफ्फार अकबर यांनी भरघोस मतांनी विजय मिळवला असून त्यांच्या या विजयानंतर राज्यातील बॉक्सिंग क्षेत्रात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. हा विजय केवळ एका व्यक्तीचा नसून सत्य, परिश्रम आणि सर्व बॉक्सिंग प्रेमींचा विजय असल्याची भावना क्रीडाप्रेमींनी व्यक्त केली. गफ्फार अकबर यांनी अनेक वर्ष बॉक्सिंग खेळाडूंच्या हक्कासाठी आणि विकासासाठी सातत्यानं काम केलं असून त्यांच्या या विजयामुळे संघटनेला नवं नेतृत्व आणि नवी दिशा मिळेल अशी अपेक्षाही व्यक्त केली जाते. तर यावेळी माजी नगरसेवक फैयाज शेख, सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी, समीर खान, असीम गफार शेख, आरिफ खान, फरहान शेख आदी उपस्थित होते. तर maharashtra राज्य बॉक्सिंग संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट शेख गफ्फार अकबर यांचा सत्कार करण्यात आलाय. सत्काराला उत्तर देताना गफ्फार अकबर यांनी सांगितलं की हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आणि राज्यातील प्रत्येक बॉक्सिंग खेळाडूचा आहे आणि राज्यातील प्रत्येक बॉक्सिंग खेळाडूचा आहे. महाराष्ट्रात बॉक्सिंगचा दर्जा उंचावण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्यांच्या विजयामुळे राज्यातील बॉक्सिंग क्षेत्रात नव्या उत्साहाची लाट उसळली असून क्रीडाप्रेमींकडून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahilyanagar.